अनवी येथे कार्तिकी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न. कार्तिक महिन्यानिमित्त अनवी येथे आयोजित करण्यात आलेला दिंडी सोहळा आज उत्साहात संपन्न झाला. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील अनवी येथे गेली 10 वर्ष भोलेशंकर याचे पुत्र श्री कार्तिक स्वामी मंदिराची स्थापना ग्रामसंस्थाच्या श्रद्धेने करण्यात आली आहे. कार्तिक महिन्यात दररोज पहाटे 5 वाजता गावातून दिंडी सोहळ्याचे आयोजन केले जाते. यावर्षी जवळच असलेल्या पेठ येथून 3 किलोमीटर पायी दिंडी काढण्यात आली. अखेरीस अनवी येथील कार्तिक स्वामी मंदिरात या दिंडीचा सांगता झाली. या सांगता समारंभानिमित्त वारकरी संप्रदाय तसेच ग्रामसंस्थाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. आज पौर्णिमेच्या दिवशी झालेल्या या कार्यक्रमामुळे गावात भक्तिभाव, उत्सवाचे वातावरण आणि आनंदाची लहर दिसून आली. युवा क्रांती न्यूज साठी श्याम देशमुख, बुलढाणा.
आज चिखली तालुक्यातील अनवी या गावामध्ये मी आलेलो आहे. या ठिकाणी भोलेनाथ शिवशंकर यांचे दोन पुत्र, एक गणपती बाप्पा आणि दुसरे कार्तिक स्वामी. जवळपास 11 वर्षापासून या गावामध्ये बुलढाणा जिल्ह्यातले हे पहिलंच मंदिर आहे आणि दरवर्षी या ठिकाणी कार्तिक महिन्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकरी वर्ग, वारकरी संप्रदायाचे सर्व कार्यकर्ते यामध्ये सहभाग घेऊन सर्व गावामध्ये भोजनाची व्यवस्था करतात. एकत्रित येऊन सर्व सोहळा या ठिकाणी संपन्न होतात. या ठिकाणी माझ्यासोबत वारकरी संप्रदायाचे
गेले 11 वर्षापासून आमच्या गावाचं दैवत हरिभक्त पारायण तेजराव बाबा शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली हनुमान संस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी भोलेबाबा यांचा परिवार, त्यामध्ये श्री गणेशाची मूर्ती असेल आणि कार्तिक स्वामीची मूर्ती असेल, या ठिकाणी कार्तिक स्वामीची मूर्ती ही जिल्ह्यामध्ये हे प्रथम पहिलं गाव आमचं अनवी हे आहे की ज्यामध्ये कार्तिक स्वामीचं मंदिर या ठिकाणी जिल्ह्याभरामध्ये प्रथम आहे. तरी या ठिकाणी सातत्याने गेले 11 वर्षापासून खूप मोठा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी आयोजित केला जातो आणि <clears throat> येत्या 12 वर्षाचा अनुषंगानं या ठिकाणी तपपूर्ती सोहळा येणाऱ्या काळामध्ये 2026मध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी <clears throat> या ठिकाणी सातत्यानं आमच्या परिसराला लागूनच पेठ हे गाव आहे. या गावातील जे मंडळी आहे त्यांनी या ठिकाणी पायी दिंडीचं आयोजन या ठिकाणी सर्वप्रथम या ठिकाणी केलं. त्याच अनुषंगानं या ठिकाणी सातत्यानं हा उपक्रम सतत सुरू राहील अशीच या ठिकाणी संस्थांच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही प्रयत्न करत राहू.
संस्थेचे अध्यक्ष या ठिकाणी आपल्याला दोन शब्द सांगतील.
अनवी या गावामध्ये एक छोटंसं गाव आहे. 1100 लोकवस्तीमध्ये परंतु विठ्ठल रुक्माईचं मंदिर असेल, हनुमंताचं मंदिर असेल आणि शिवपंचायत आणि शिवपरिवार, या शिवपरिवार आपल्या भागामध्ये कुठेही नाही आणि त्याचं महत्त्व हे बऱ्याच गावच्या बऱ्याच मंडळींनी आम्हाला पटवून दिलं. आणि त्याच्यातलं एक मोठं उदाहरण म्हणजे आमच्या पेठची मंडळी, त्या मंडळीचं अतोनात या गावावर प्रेम असतं, नेहमी कोणत्याही कार्यक्रमाला ते सहकार्य करतात आणि असेच कार्यक्रम आमच्या प्रत्येक घरातून प्रत्येक म्हणजे व्यक्ती या ठिकाणी आम्हाला मदत करतो आणि याच लोकांच्या अनुषंगाने, याच लोकांच्या सहकार्याने आतापर्यंत या छोट्याशा गावामध्ये ही जी प्रगती आहे ही दिसून येते. तसेच 2026मध्ये 22 मे ते 29 मेला आमचा एक तपपूर्ती सोहळा म्हणून आम्ही गावामध्ये आयोजन केलेलं आहे. या सोहळ्याचं आयोजन खूप मोठं आहे आणि हीच अपेक्षा ठेवतो मी, शांभव असतील, आमचे पत्रकार असतील किंवा पेठचे वासी असतील, आजूबाजूच्या खेड्यातले पंचक्रोशीतली जी मंडळी असतील, या मंडळींना माझी एक विनंती राहील की या कार्यक्रमाला सर्वांनी सहकार्य करावं आणि आम्हाला आतापर्यंत 11 वर्षापर्यंत जो काही प्रोत्साहन आणि सहकार्य केलं असंच सहकार्य या तपपूर्ती सोहळ्याला करावं असं मी गावच्या वतीने आणि हनुमान संस्थान अध्यक्षाच्या वतीने सर्वांना विनंतीपूर्वक आवाहन करतो.
पेठ गावापासून हा दिंडी उत्सव अनवी गावापर्यंत पोहोचतोय. अतिशय या ठिकाणी महिला भगिनी असतील, सर्व गावातील शेतकरी वर्ग असेल, वारकरी संप्रदायाचे सर्व कार्यकर्ते असतील. कॅमेरामॅन नितीन फुलदाडेसह श्याम देशमुख, युवा क्रांती न्यूज, बुलढाणा.